जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Avni Agro Industries ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा मित्र गोपाल परमेश्वर पाटील ठोंबरे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या अवनी फार्म आडगाव खुर्द येथे आपण आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की अवघ्या आपण 5 ते 6 महिन्यापासून आपल्याला शेततळ खोदून ठेवलेलं आहे आपण, पण त्याच्यामध्ये पन्नी टाकायचा जे त्याच्यामध्ये पेपर वापरतात तर त्या पेपर विषयी भरपूर अभ्यास केलाय मार्केटला आणि शेवटी आम्ही कोहिनूर पॉन्डिलर प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीचा पेपर आपल्या या शेततळ्यामध्ये आम्ही आता सध्या फिटिंग करत आहोत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर पेपर फिट करायचा असेल तर पेपर खरेदी करण्याची काय प्रोसेस राहील, त्यानंतर याच्यावरती अनुदान वगैरे कसं राहील आणि या पेपरची लाईफ आणि किती लेअरचा हा पेपर आहे याची आपल्याला सर्व माहिती कंपनीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आपण त्यांचा परिचय करून घेऊ आणि या पेपरविषयी पूर्ण माहिती जाणून घेऊ. माहिती घेण्यापूर्वी आता तुम्हाला सध्या मी दाखवतो, इथं हे जॉईंट करणं चालू आहे आपल्या शेततळ्यामध्ये. तर जॉईंट बघा तुम्ही कशा प्रकारे ते जॉईंट करतात. एकदम त्यांच्या हातामध्ये एक मशीन आहे गन टाईपची आणि एक रोलर आहे. तर त्या रोलरच्या साहाय्याने आणि या मशीनच्या हिटिंगने हा पेपर जॉईंट होतो शेतकरी मित्रांनो. चला तर मग आता कंपनी प्रतिनिधीशी थोडीशी चर्चा करूया, त्यांच्याकडून सर्व माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव प्रकाश तारव,
बर,
करमाड.
करमाड. प्रकाश भाऊ, आता शेतकऱ्यांना मार्गदर्शन असं करायचं आहे की हा जो पेपर आहे हा किती मायक्रॉनचा आहे, याच्यामध्ये किती लेअर वापरले जातात आणि या पेपरचे सध्या मार्केटला रेट काय चालू आहे, तुम्ही काय रेटने हा पेपर इन्स्टॉल करता आणि त्यानंतर याची खरेदीची प्रोसिजर कशी राहील, आता याच्यामध्ये अनुदान वगैरे काही असलं तर ते पण तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना दोन शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करा.
आता जसं की आपल्या या <clears throat> पेपरचं जर लेअरचा जर विषय केला तर आपल्या 500 मायक्रॉन पेपर आहे, 420 GSM 500 micron असं त्याला म्हटलं जाते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जसं म्हणल्याप्रमाणे की याला अनुदान आपलं हा जो कोहिनूर pond liner private limited Pune ह्या कंपनीचा पेपर आपला शासकीय अनुदानास पात्र आहे आणि त्या <clears throat> अनुदान पात्र असून या 500 मायक्रॉनचा पेपर आहे आणि पूर्ण 7 लेअर आहे आणि एक माझ्या अनुभवानुसार 10 ते 12 वर्ष टिकणार पेपर आहे.
बरं, प्रकाश भाऊ, आता तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे 10 ते 12 वर्ष टिकणारा पेपर आहे. 10-12 वर्षानंतर या पेपरला जर कुठं लिकेज वगैरे झालं तर जॉईंट होऊ शकतो का?
हो, होऊ शकतो ना.
त्याचं काही उदाहरण वगैरे कुठं तुम्ही जॉईंट करून दाखवला?
बऱ्याच ठिकाणी मी असं केलेलं आहे की एक 12 वर्षाचा पेपर आपल्या राजवाडी येथे टाकलेला आहे आणि तिथं 12 वर्षाचा पेपर आपण ट्रॅक्टरनं ओढलेला आहे.
बर, तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी माहिती दिल्याप्रमाणे महाडीबीटी महाराष्ट्र शासनाची जी स्कीम आहे त्याच्यावरती या पन्नीसाठी 75,000 रुपयाचं अनुदान आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 24 बाय 24च्या समोर तुम्ही या तळ्याचं त्याच्यामध्ये ऑनलाईन करू शकता. त्या जे आपलं ऑनलाईनला जी 24 बाय 24, 30 बाय 30 या प्रकारे असं मीटरमध्ये दिलेलं आहे ऑनलाईनचं, त्या प्रकारे याचं अनुदान निघतं. कमीत कमी अनुदान याच्यावरती तुम्हाला 75,000 रुपये अनुदान. आता आम्ही 24 बाय 24चं तळ केलेलं आहे, याच्यावरती या पेपरला आम्हाला 75,000 रुपये अनुदान मिळालेलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पेपरची लेअर आहे, 7 लेअरमध्ये हा पेपर अवेलेबल आहे. हा पेपर 500 मायक्रॉन मध्ये त्यांच्याकडे उपलब्ध झालेला आहे आणि याला शासकीय अनुदानास हा पेपर पात्र आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वप्रथम पेपर इन्स्टॉल केला आहे. त्यांनी आपलं शेततळ थोडंसं वल्ल असल्यामुळे, चोपनट रान असल्यामुळं याच्यामध्ये आपल्याला अडचण आली होती पेपर हातरायला, तर त्यांनी अगोदर जॉईंट भीतीवरूनच जॉईंट मारून घेतलेला आहे आणि नंतर हा पेपर याच्यामध्ये ओढलेला आहे. चला आता तुम्हाला पेपर जॉईंट कसं करतात ते दाखवतो आणि व्हिडिओला थांबतो. तर आता तुम्ही बघा, आपले इथं आता हा पेपर जॉईंट करणं चालू आहे तळामध्ये. या गनच्या साहाय्याने जी हिट होत आहे पेपर एकदम चांगल्या प्रकारे जॉईंट बसतोय पेपरला. अशा प्रकारे या पेपरची फिटिंग केली जाते. याच्यामध्ये आपल्याला 3 बंडल आले होते, तर ते 3 बंडलचं आपण याच्यामध्ये अगोदर पेपर पांगून घेतला आणि नंतर हे जॉईंट मारण्याचं काम चालू केलं. 3 बंडल जॉईंट केलेत आपण. त्यानंतर जॉईंट करण्यासाठी आपल्याकडं एकतुनीचे प्रतिनिधी आहेत ऑपरेटर, एकदम व्यवस्थित प्रकारे ते पेपर पण जॉईंट करतात. आणि आपले प्रकाश भाऊ तारो हे हिचे ऑथोराइज डीलर आहेत. ते तुम्हाला हा पेपर इन्स्टॉल करण्यासाठी आणि पेपर बुक करण्यासाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस देतो. तर कुठल्याही शेतकऱ्याला जर कोहिनूरचा पेपर घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. एकदम योग्य दरामध्ये ते पेपर देतात. आता सध्या आम्हाला त्यांनी हा पेपर 95 रुपये स्क्वेअर मीटरनी दिलेला आहे. थोडेसे आमचे रिलेशन चांगले आहेत, त्यामुळे त्यांनी 1 रुपये मार्केटला 96 रुपयाला विकतात ते. पेपरचे भाव कमी जास्त होत असतात मार्केटच्या हिशोबाने. तर 95 रुपयांनी त्यांनी आम्हाला पेपर दिलेला आहे. अशाच प्रकारे त्याच्यामध्ये फिटिंग वगैरे ते करून देतात सगळं. आणि शेततळं पण आपलं जर साफ करायचं असलं आणि पन्नी जरी ओढून द्यायची असली तर त्यांच्यासाठी पण त्यांच्याकडे माणसं आहेत. ते बघा तुम्ही पेपर पेस्टिंग करणं चालू आहे शेततळ्याच्या एका बाजूला. अशा प्रकारे हा पेपर पेस्ट केला जातो. त्यानंतर याला जॉईंट मारले जातात. कुठे जर जास्त झाला तर तिथून कट करून दुसरीकडे टाकून त्याला व्यवस्थित प्रकारे जॉईंट करून देतात. त्यानंतर राहिला गॅरंटी वॉरंटीचा प्रश्न, तर त्यांनी आम्हाला 5 वर्षाची गॅरंटी दिलेली आहे या पेपरची. 5 वर्ष जर कुठं जॉईंट वरती हा पेपर लिकेज झाला तर फ्री ऑफ कॉस्ट मध्ये कंपनीचे प्रतिनिधी येणार आणि आमचा हा पेपर जॉईन करून देणार.
त्यानंतर जर पेपरला ऑटोमॅटिक जर काही डॅमेज झाला पेपर तारू साहेब, जर कंपनीच्या जो आपण म्हणतो मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट जर असला पेपरमध्ये तर त्याच्याविषयी त्याविषयी सुद्धा कंपनी आपल्याला भरपूर सहकार्य करेल.
तर त्याचं कंपनी करून देईल ना त्याचं. हो, त्याचं कंपनीचं त्याचं त्याचं कंपनी सहकार्य करेल तुम्हाला.
ठीक आहे, ठीक.
तुमचं जे आपलं कंपनीचे प्रतिनिधी येतील, जसं की मी तर असणारच आहे, परंतु आमचे जे क्वालिटी क्वालिटी इंजिनियर असतात, तर ते पण येतात आणि ते बघून चालले जातात.
क्वालिटी इंजिनियर.
त्याच्यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नाही.
चला तर मग आता अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Avni Agro Industries ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा, भरपूर शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आता वातावरणाचं असं झालेलं आहे, कुठे भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडतो तर कुठे एकदम कमी प्रमाणामध्ये पाऊस पडतो. तर शेततळ करणं हे आता काळाची गरज झालेली आहे. आपल्याकडे मोसंबीची बाग आहे, त्यानंतर सीताफळी पण आहे. याच्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाण्याचा फार मोठा प्रश्न असतो, तर त्यासाठी आपण हे शेततळ केलेलं आहे. याचा नक्कीच या व्हिडिओचा नक्कीच शेतकऱ्याला फायदा होईल अशी मी आशा करतो आणि व्हिडिओमध्ये थांबतो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
घेऊन त्याला काय, थांब काय श्याम, थांब ना आता. हे जर हे एवढं होती, हे एवढं दोन्ही होती, एवढं झालं मग करू त्याला. हा पाईप जोड. हा ना.
तिथं वर जाय. याच्यापेक्षा लांब तुकडा काढून एक. राहून.